ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज त्या ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे देत आहोत विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून अशी च प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली आणि त्याचसोबत नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिस ये आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारा फोडून काढून त्या ठिकाणी शुभारंभ केला रामनवमीचा ता मूर्त रामनवमी चांगला दिवस चांगला दिवस असतो म्हणून तो अर्ज ठेवला या पायावर माझा प्रश्न राहिला तसं आपण दरवेळे अर्ज ठेव का आज मुख दर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवला जातो तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही या सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही आज प्रचाराचा नारळ शुभारंभ इथे झालापासून तो विकास केला नाही असा काय आरोप सोलापूर जिल्ह्यात चाळीस वर्षापासून विकास झाला नाही सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी का म्हटलं मुद्दे, ते कारण का बघा मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे मोदीजींचा फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बी जे पीच्या विरोधात लोकांमध्ये तो तु, तुम्हाला दिसून यायचा शरद पवार मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे बऱ्याच पर वर्षांनी तिघे एकत्र आलेले आहेत काय फरक जाणवणार आहे नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसतो उद्या पुण्याच्या उपस्थितीत अर्ज भरला उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेते गण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पाटोलेजी पण येणार आहेत शिंदे साहेब पण असणार आहेत त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज मारतो गाई बाईनांचे ओपिनियन फोन आले त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्कर काही ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झाले त्या एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे सगळे मॅनेज थँक्यू